आळंदी पंढरपूर महामार्गावरती पिंपरद, तालुका Phaltan गावाजवळ स्विफ्ट गाडीच्या धडकेमध्ये एक्सल गाडीवरील पिंपरद, तालुका Phaltan येथील बाळासाहेब रामचंद्र शिंदे यांना जोराची धडक दिली. यामध्ये बाळासाहेब रामचंद्र शिंदे हे जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. स्विफ्ट गाडीने जोराची धडक दिल्यानंतर पुणे बाजूकडून आलेली स्विफ्ट गाडी पंढरपूर दिशेने वेगात निघून गेली आहे. तर बाळासाहेब शिंदे हे फलटणकडून आपल्या पिंपरद गावाकडे एक्सल गाडीवरती आले होते. ही घटना घडल्यानंतर घटनास्थळी पिंपरद गावासह फलटणकडून पण नातेपुतेकडे जाणाऱ्या वाहन चालक मोठ्या संख्येने गाडी रस्त्यावरती गर्दी केली होती. या ठिकाणी स्विफ्ट गाडीच्या धडकेमध्ये बाळासाहेब रामचंद्र शिंदे यांचा पाय तुटून बाजूला फेकला गेला, तर ते एका बाजूला पडले होते, तर स्विफ्ट गाडी दुसऱ्या बाजूला पडली होती. त्या ठिकाणी त्यांचा जागीच मृत्यू झाला होता. पिंपरद गावाशेजारी असलेल्या धमाटेक येथील बोराटे वस्तीवरती बाळासाहेब रामचंद्र शिंदे हे राहत होते. आळंदी पंढरपूर महामार्गावरती अनेक ठिकाणी डिव्हायडर तोडण्याचा प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी दुचाकी स्वार तसेच सायकल स्वार एका बाजूकडून दुसऱ्या दिशेला जात असतात. यामुळे वेगात आलेल्या वाहनांना या दुचाकी स्वारांचा कोणताही अंदाज लागत नाही. महामार्गावरील प्रशासनाने तोडलेले डिव्हायडरवरती पूर्णपणे बंद करण्याची मागणी लोकांमधून जोर धरत आहे.